महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असून बीड येथे त्यांच्या वाहनावर सुपारी आणि टोमॅटो फेकल्याचा प्रकार घडला होता. या प्रकारात उद्धव ठाकरे आणि शरद पवार गटाचे काही कार्यकर्ते सहभागी असल्याचा आरोपही झाला होता. मनसेच्या कार्यकर्त्यांनी हल्लेखोरांना, उबाठा सैनिकांना चोप देत इंगा दाखवला होता. या घटनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणात नवे वादळ निर्माण झाले असून manase अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रथमच थेट शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलं आहे. माझ्या दौऱ्यात या लोकांनी अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. उद्या जर माझं मोहोळ उठलं तर निवडणुकीच्या काळात एकही सभा यांना घेता येणार नाही. त्यामुळे यांनी माझ्या वाट्याला जाऊ नये. मी मागेच म्हटलं होतं, यांच्याकडे प्रस्थापित आहेत, माझ्याकडे विस्थापित आहेत. यांनी माझ्या नादी लागू नये असा इशारा राज यांनी दिलाय. आरक्षणाच्या संदर्भात राज ठाकरे यांनी आपली भूमिका आज पुन्हा एकदा स्पष्ट केली आहे. मी आरक्षणाच्या संदर्भात जी काही विधाने केली त्याचा विपर्यास करून बातम्या देण्यात आल्या आहेत. माझ्या पक्षाच्या स्थापनेपासून माझी भूमिका एकच आहे. आरक्षण हे आर्थिक निकषावर असायला हवं आणि खरेच गरीब आणि गरजू नागरिकांना आरक्षणाचा आधार द्यायला हवा अशी माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे. मात्र माझ्या भूमिकेच्या संदर्भात सर्वत्र प्रसिद्ध होत असणाऱ्या बातम्या व्यथित करणाऱ्या आहेत असा दावा राज ठाकरे यांनी पत्रकारांशी बोलताना केलाय. महाराष्ट्र हे अनेक संधी असलेलं राज्य आहे. इथे प्रत्येकाच्या कौशल्याला वाव आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आरक्षणाची आवश्यकता नाही. प्रत्येकाने संधीचा लाभ घ्यावा असं आपलं म्हणणं असल्याचं राज हे म्हणाले. राज ठाकरे यांच्या वाहनावर दगडफेक झाल्यानंतर manase कार्यकर्ते प्रचंड संतप्त झाले आहेत. राज यांच्या वाहनावर टोमॅटो फेक करणाऱ्या कार्यकर्त्यांना चोप देण्यात आला आहे. तर मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडे यांनीही विरोधकांना गंभीर इशारा दिलाय. सुरुवात तुम्ही केली आहे, शेवट आम्ही करणार असा इशारा देशपांडे यांनी दिलाय. हल्लेखोरांचे समर्थन करणारे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना तातडीने अटक करावी अशी मागणी मनसेचे नवी मुंबईतील नेते गजानन काळे यांनी केली आहे. माझा दौरा आणि मनोज जरांगे यांचा काहीही संबंध नाही, मात्र ओढून ताणून संबंध लावण्यात आला. काही पत्रकारांचा यात सहभाग आहे. या पत्रकारांची नावे मला माहिती आहेत. योग्य वेळी ती योग्य ठिकाणी दिली जातील. मराठवाड्यातल्या काही पत्रकारांना कंत्राटी मिळाली आहेत, काहींनी गाड्या घेतल्या, त्याची सगळी माहिती आपल्याकडे असल्याचं राज यांनी स्पष्ट केलं. धाराशिवमधल्या कार्यकर्त्यांना भडकवण्याचं काम पत्रकारच करत होते असा खळबळजनक आरोप देखील राज ठाकरे यांनी केलाय. त्यांच्यासोबत शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांची माणसे कार्यरत होती असा दावा देखील राज यांनी केल्यामुळे खळबळ उडाली आहे. बीड येथे झालेल्या टोमॅटो फेक प्रकरणात उद्धव ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख मोरक्या होता.
आंदोलनात जरांगे यांची माणसं होती असे त्यांना दाखवायचं होतं. जरांगे यांच्या आडून विरोधकांचं राजकारण सुरू आहे असा आरोप राज यांनी केलाय. शरद पवार हे महाराष्ट्रातील सर्वात ज्येष्ठ आणि जाणते नेते आहे, मात्र महाराष्ट्रात मणिपूर सारख्या घटना घडू शकतात असं विधान पवार यांनी करणं धक्कादायक आहे. वास्तविक या लोकांनी महाराष्ट्राचा मणिपूर होऊ नये याची काळजी करायला हवी, पण त्यांना तसे वाटत असेल तर त्यांच्या डोक्यात काय चालू असेल याची कल्पना केलेली बरी, असंही राज म्हणालेत. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मिळालेलं यश हे महाविकास आघाडीच्या प्रेमाखातर मिळालेलं यश नाही. मुस्लिम समाजाने नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्या विरोधात केलेल्या मतदानाचा फायदा महाविकास आघाडीला झालेला आहे. आताही तोच डाव खेळावा असा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा प्रयत्न असल्याचं राज यांनी सांगितलं.